नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मुलांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी बालरंगभूमी कार्यरत प्रसिद्ध अभिनेत्री ॲडव्होकेट नीलम शिर्के. लॉयन्स क्लब परिवाराच्या महारक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. पोलिसांच्या मासरेडमध्ये 10 लाखाचा दारूसाठा जप्त. बी रघुनाथ महोत्सवात साज ए गझल कार्यक्रम आणि पालम बंदला व्यापाऱ्यांचा 100% प्रतिसाद. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. सध्याच्या युगात मोबाईलच्या वेडापायी मुलं एकलकोंडी झाली आहेत. त्यांच्यातील कलागुणांना वाव देण्यासाठी पालकांनी त्यांच्याकडील मोबाईल दूर ठेवला पाहिजे, असं सांगून मुलांमधील सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी बालरंगभूमी कार्यरत आहे, असं प्रतिपादन सिने अभिनेत्री तथा अध्यक्ष, मध्यवर्ती बालरंगभूमी परिषद मुंबई यांनी केलं आहे. परभणी येथील वैष्णवी मंगल कार्यालयात बालरंगभूमी परिषद परभणीद्वारा आयोजित जल्लोष लोककलेचा या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमास स्वागताध्यक्ष माजी महापौर प्रताप देशमुख, माजी प्राचार्य डॉक्टर संध्याताई दुधगावकर, ज्येष्ठ पत्रकार संतोष धारासूरकर, आबा ढोले व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी त्र्यंबक वडचकर, उपेंद्र दुधगावकर, प्राध्यापक किशोर विश्वामित्रे, संजय पांडे, प्रमोद बल्लाळ, नागेश कुलकर्णी, प्रकाश बारविंड यांनी परिश्रम घेतले. लॉयन्स क्लब परिवार परभणी आणि इतर सेवाभावी संस्थांतर्फे परभणीत रविवारी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषद परभणी येथील इमारतीमध्ये सकाळी 8 ते दुपारी 4पर्यंत सदर शिबिर घेण्यात आलं. यामध्ये जवळपास 550 रक्तदात्यांनी आपला सहभाग नोंदवला. शिबिराविषयी बोलताना न्यू लाईफ ब्लड बँकेचे पंकज खेडकर म्हणाले,
या दिवशी एक विश्वविक्रम करण्याचा मानस लॉयन्स क्लबच्या परभणीच्या वतीने करण्यात आलेला आहे. लॉयन्स अरुण टाक व रितेश भैया देशमुख व त्यांची टीम या ठिकाणी झगडत आहे. 7 ब्लड बँक या ठिकाणी मराठवाड्यातून आलेले आहेत.
आमदार डॉक्टर राहुल पाटील, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी देखील शिबिरास सदिच्छा भेट देऊन आयोजकांचा उत्साह वाढविला. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले,
लायन्स क्लब परभणीमार्फत आज दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी रक्तदानाचं एक महाशिबिर त्यांनी आयोजित केलेलं आहे. यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या इव्हन बाकी जिल्ह्यातून देखील 7 ब्लड बँक या ठिकाणी आलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात रक्तदाते या ठिकाणी आहेत. माझ्या माहितीनुसार आत्तापर्यंत साधारण 150 बॅगचं संकलन झालं आहे, परंतु संध्याकाळपर्यंत साधारण 500 ते 1000 बॅगचं संकलन होईल. यामध्ये मी आत्ता माहिती घेतली की काही रक्तदाते 54 वेळा, 55 वेळा, 50 वेळा, 30-30 वेळा असे रक्तदाते या ठिकाणी मला भेटले आणि खूप चांगली गोष्ट आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, आपण सगळं जाणतो. आणि त्याची दुसरी बाजू अशी आहे की रक्तदान तुम्ही केलं म्हणजे तुम्हाला BP नाही, शुगर नाही, डायबिटीस नाही, थायरॉईड नाही याचा देखील शिक्कामोर्तब होतं. रक्तदान केल्यानंतर ज्या रक्तदात्यांच्या चेहऱ्यावरती समाधान आहे ते खूप वेगळं आहे. निश्चितपणे लायन्स क्लबच्या या कार्यक्रमाला मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी म्हणून मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांनी असेच सामाजिक कार्यक्रम जे वारंवार घेत असतात त्या देखील त्यांना मी प्रेरणा देतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी नांदेड परिक्षेत्राचा कार्यभार स्वीकारल्यानंतर परिक्षेत्रातील नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली या चारही जिल्ह्यात स्वतंत्र बैठका घेऊन सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना अवैध व्यवसाय बंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार दिनांक 3 ऑगस्ट, 10 ऑगस्ट, 25 ऑगस्ट आणि 21 सप्टेंबर या रोजी मास रेडचं आयोजन करण्यात आलं होतं. परभणी जिल्ह्यात या अंतर्गत एकूण 166 केसेस नोंदवण्यात आल्या असून 9,81,205 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. मागील 19 वर्षापासून परभणीतील गणेश वाचनालयात बी रघुनाथ महोत्सवाचं आयोजन हे करण्यात येतं. 22 सप्टेंबर रोजी याच महोत्सवाअंतर्गत साज ए गझल हा बहारदार हिंदी, उर्दू आणि मराठी गझलचा कार्यक्रम सायंकाळी घेण्यात आला. यात वैभव पांडे, वर्षा जोशी, शांतिभूषण देशपांडे, पंकज शिरभाते, गजानन धुमाळ आणि श्रीकांत उमरीकर यांनी सहभाग नोंदवला. गणेश वाचनालय आणि जनशक्ती वाचक चळवळ यांच्या वतीनं सदरील कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मागील 6 दिवसापासून उपोषणास बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीनं दिनांक 22 रोजी पालम बंदची हाक देण्यात आली होती. या हाकेला व्यापारी बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत 100% बंद ठेवला. यावेळी पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी बाळू शिरस्कर, राम शिंदे, प्रकाश कोकाटे, प्रकाश शिरस्कर, विशाल रोकडे, सीताराम पोळ आदी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.